पंढरपुरातल्या विठ्ठल मंदिरात ही हिंदी आणि मराठी भाषावाद. महाराष्ट्राचं आराध्य दैवत विठुराया सुद्धा आता भाषेच्या वादात. पंढरपूरच्या मंदिरात खरंच हिंदीतून पूजा सांगितली गेली का? पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात फक्त महाराष्ट्रातूनच नाही तर देशभरातून अनेक भाविक दर्शनासाठी येत असतात. पंढरपूरच्या विठ्ठलाच्या चरणी राजा, रंक, नर, नारी, गरीब, श्रीमंत सगळेच पंढरपूरच्या पांडुरंगाच्या चरणी विलीन होतात. पंढरीचा पांडुरंग कुणालाही कमी लेखत नाही, पण याच पांडुरंगाच्या दरबारात आता भाषेवरून त्याच्याच भक्तांमध्ये एक नवीन वाद सुरू झालाय. हा वाद नेमका कोणत्या गोष्टीवरून सुरू झालाय? पंढरपुराच्या पांडुरंगाच्या दरबारात नक्की हिंदी भाषेतून पूजा सांगितली होती का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण आपल्या या Public Micच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत, म्हणून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यातून पाहतात हे कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, विषय सुरू होतो पंढरपूरमधून. पंढरपूरमधले Rahul Satpute नावाचे इसम त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती एक पोस्ट करतात आणि त्या पोस्टमध्ये ते असं लिहितात की पंढरपूर देवस्थान समितीनं तुकाराम भवनमध्ये तुळशी अर्चन पूजेचे आयोजन केले होते. या पूजेसाठी तीस ते पस्तीस मराठी कुटुंब आणि एक अमराठी कुटुंब उपस्थित होतं. गुरुजींनी मराठीतून पूजा सांगायला सुरू केल्यानंतर हिंदी भाषिक कुटुंबानं गुरुजींना अशी विनंती केली की आम्हाला मराठी समजत नाही, तुम्ही हिंदीतून पूजा सांगा. त्यानंतर गुरुजींनी हिंदीतून पूजा सांगायला सुरुवात केली. या सगळ्यावर Rahul Satpute यांनी आक्षेप घेत गुरुजींना असं सांगितलं की आम्हाला हिंदी येत नाही, तुम्ही मराठीतून पूजा सांगा. मराठीतून पूजा सांगण्यास गुरुजींनी नकार दिला. या सगळ्यावर राहुल यांनी जाब विचारण्याचा प्रयत्न केला, मात्र राहुल यांना मंदिराच्या आवाराच्या बाहेर काढलं. असं म्हणतात की देवाच्या मंदिरात कोणीही लहान अथवा मोठा नसतो, कोणीही श्रीमंत अथवा गरीब नसतो, कोणीही उच्च आणि कोणीही नीच नसतो. मग देवाच्या दरबारात मराठी आणि हिंदी हा भाषावाद नक्की कशासाठी? हे किती योग्य आहे? या सगळ्या प्रकारावर राज्याचे विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar असं म्हणतात की महाराष्ट्रातील मराठी भाषिकांवर कुरघोडी करण्याचा हा प्रकार आहे. मराठी भाषिकांना तुम्हाला काय करायचे ते करा, हम तुम्हारी नहीं सुनेंगे अशी सरकारची सध्याची भूमिका आहे, असं म्हणत Vijay Wadettiwar यांनी या प्रकरणाचा विरोध केला. एकंदरीतच संपूर्ण राज्यात मराठी आणि हिंदी हा वाद आता शिगेला पोचलाय. या सगळ्या वादातच पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सुद्धा मराठी आणि हिंदी या भाषेवरून वाद निर्माण होतो. मंदिर प्रशासनाला या सगळ्या बाबतीत विचारणा झाल्यानंतर मंदिर प्रशासनानं असं सांगितलं की पूजा ही फक्त संस्कृत आणि मराठी भाषेतून केली जाते. Rahul Satpute यांनी केलेली तक्रार मंदिर समितीनं घेतलेली आहे. यानंतर असं काहीही होणार नाही असं मंदिर समितीचं म्हणणं आहे. भाषा हे जगण्याचं साधन आहे. भाषा आपल्या भावना व्यक्त करण्याचं माध्यम आहे. भाषा ही अनेकांना अनेकांशी जोडत असते. पण भाषेमुळे जर वाद निर्माण होत असतील तर काय करायचं? या सगळ्या प्रकारावर आमचं लक्ष असणार आहे. त्यामुळं तुम्हाला जर या प्रकाराबद्दल अधिकाधिक जाणून घ्यायचं असेल तर Public Mic पाहायला विसरू नका. धन्यवाद.